ही जी 9 गावं झाली त्याच्या 9 गावाच्या मानात महापालिकेने जेव्हा ही गावं आतमध्ये घेतली त्यावेळेस जसा विकास पाहिजे होता त्या पद्धतीचा विकास हा महापालिकेने केलेला नाही.
वार्ड क्रमांक 38चा नगरसेवकांनी सगळ्यांनी चांगले कामं केली पाहिजे आणि रस्ते, लाईट, पाणी, ड्रेनेज ह्या सुविधा व्यवस्थित झाल्या पाहिजे. 5-5 वर्षे तर लक्ष देत नाही, असे सगळी कामं झालेली पाहिजे.
आपण काय सांगता?
आता तसं वास्तविक पाहता आंबेगाव बुद्रुकचा मी माजी सरपंच आहे, परंतु 17 साली आंबेगाव ही जी 11 गावं महापालिकेत समाविष्ट झाली त्याच्यानंतरची हे 2 गावं म्हणजे देवाची उरुळी फुरसुंगी ही वगळली, त्यांची नगरपालिका केली. पण आज म्हणजे 17 ते 25 पर्यंत, त्याच्यानंतरच म्हणजे असं नंतर नंतर असं वाटायला लागलं की आमची म्हणजे ग्रामपंचायतच बरी. ग्रामपंचायतमध्ये आम्ही एवढा विकास केला, एवढं गावामध्ये सगळ्या सोयी सुविधा केल्या, परंतु नागरीकरण एवढं वाढलं, नागरीकरण वाढल्यामुळं आम्हाला पाण्याची आणि कचऱ्याची खूप मोठी समस्या तयार झाली. त्याच्यामुळं आम्ही स्वतःहून माननीय मुख्यमंत्र्यांना भेटलो, माननीय सगळ्या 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 मंत्र्यांना भेटलो आणि त्यांनी ही आमची गावं महापालिकेत घ्या त्यांना विनंती केली आणि त्यावेळेस त्यांनी महापालिकेत गावं घेतली. पण जसा म्हणजे नागरिकांचा, मतदारांचा जो समज होता की गावं आता महापालिकेत गेली त्या पद्धतीत विकास झाला पाहिजे होता, त्या पद्धतीत महापालिकेत जाऊन पण गावाचा विकास झालेला नाही आजपर्यंत. म्हणजे गावामध्ये म्हणजे सांगायचं म्हणजे टॉयलेटची सोय नाही, लेडीज टॉयलेट नाही, जेंट्स टॉयलेट नाही, डीपी रस्ते खुले नाही, नागरीकरण वाढलं, शहरीकरण वाढलं. रोज आज दत्तनगर सारख्या, आंबेगाव सारख्या परिसरामध्ये रोज ट्रॅफिक जॅम आहे. तिथं ट्रॅफिकचा एवढा प्रॉब्लेम आहे की रोज सकाळी संध्याकाळी नागरिकांना एवढा त्रास होतो की म्हणजे त्याची एवढी गैरसोय होते की बस. दुसरी गोष्ट म्हणजे महापालिकेमध्ये आज 41 वार्ड तयार केलेले, हा मधला 38 वार्ड असा का केला की 5चा प्रभाग केलाय? काय कारण 5चा प्रभाग का केला? कोणीही त्याला ह्या प्रभागाला वाली नाही असं आम्हाला तर म्हणावं लागेल. 5चा प्रभाग करायचं कारण नाही, एक तर पहिला होऊ द्या, शेवटचा होऊ द्या, मध्ये आधी काय करायचं काय कारण नाही ना. आज 1.5 लाख मतदारसंघाचा आमचा प्रभाग या आणि पूर्ण म्हणजे जे सुरुवाती म्हणजे धनकवडी बसणं तर फार घाटापर्यंत आमचा प्रभाग चालू झालेला आहे. नागरीकरण हा पश्चिम म्हणजे द्वार म्हणतात ना, पुण्याचं पश्चिम द्वार, हा पट्टा आमचा इथं आहे. त्यामुळे नागरीकरण एवढं झपाट्याने इथं वाढतंय ना, आणि त्या मानाने महापालिकेची सुविधा अजिबात नाही. त्यामुळे येणाऱ्या महापालिका निवडणुकामध्ये जे नगरसेवक असतील तिथं पण आता कसं चाललंय काय, जे नगरसेवक असतील त्यांनी पूर्ण म्हणजे ज्या पहिल्या गरजा, ज्या गरजा आहेत त्या गरजा पूर्ण करणं गरजेचं आहे. आणि हा भाग कसा विकसित होईल, चांगला होईल हा प्रभाग, ह्याच्यावरती सगळं अवलंबून राहील.
खूपच.